नमस्कार मित्रांनो, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन आज यांनी २३ जुलै रोजी केंद्राचा अर्थसंकल्प सादर केलेला आहे. या अर्थसंकल्पनात अर्थमंत्र्यांनी अशा सर्व गोष्टींचा उल्लेख केलेला आहे ज्यावर सरकार विशेष लक्ष देत आहे. सरकार कोणत्या गोष्टीवर विशेष लक्ष देत आहे याबाबत आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्यामध्ये सर्वप्रथम इन्कम टॅक्स लॉविषयी नवीन कायदा निघालेला आहे. आयकर कायदा 1961चा सर्वसमावेशक आढावा घेतलेला जाईल, ज्यामुळे वाद आणि खटले कमी होतील. हे ६ महिन्यात पूर्ण करण्याचे प्रस्तावित केलेले आहे. कॅन्सरवर उपचार करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या ३ औषधांना मूलभूत सीमा शुल्कातून सूट दिलेली आहे, म्हणजेच पैसे द्यावे लागणार नाही. कॅन्सरच्या रोग ज्याला होईल त्यावर या ३ औषधासाठी पैसे निशुल्क राहील. तर 2024 आणि 25मध्ये वित्तीय तूट जीडीपीडीच्या 4.9% असणार याचा अंदाज आहे. तूट 4.5 टक्क्याच्या खाली आणण्यास लक्ष देण्यात आलेले आहे या अर्थसंकल्पनात. सोनं आणि चांदीवरील सीमाशुल्क 6% आणि प्लॅटिनमवरील 6.5 टक्क्यापर्यंत कमी केले जाणार आहे. मूलभूत संशोधन आणि प्रोटोटाईप विकासासाठी संशोधन राष्ट्रीय संशोधन निधीची स्थापना केली जाणार आहे. मोबाईल फोन, मोबाईल पीसीबी आणि मोबाईल चार्जवरील बीडीसी 15 टक्क्यापर्यंत कमी केली जाणार आहे. अंतराळ अर्थव्यवस्थेसाठी सरकारने 1000 कोटी रुपयाचा व्हेंचर कॅपिटल फंड स्थापन करण्याचा प्रस्ताव ठेवलेला आहे अर्थसंकल्पनामध्ये. लोकसंख्या वाढीमुळे पात्र ठरलेल्या अशा ग्रामीण वस्त्यांमध्ये पंतप्रधान ग्राम सडक योजनेच्या चौथ्या टप्प्याचा शुभारंभ करण्यात येणार आहे या अर्थसंकल्पनामध्ये. 25 महत्त्वपूर्ण खनिजांवर सीमा शुल्कातून सूट दिली जाईल आणि त्यापैकी 2 खनिजावर बीसीडी कमी केली जाणार आहे. पावसामुळे येणाऱ्या पुराचा सामना करण्यासाठी सरकार बिहारला 11,500 कोटी रुपये देणार आहे. तर अर्बन हाऊसिंग बाबत घोषणा केलेली आहे. शहरी घरासाठी 2 लाख कोटी रुपये उपलब्ध करून देण्यात येणार आहेत असल्याचे अर्थमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. PMAY urban housing 2.0 अंतर्गत 10 लाख कोटी रुपयाच्या अर्थसंकल्पनातून लोकांच्या घराच्या गरजा पूर्ण केल्या जातील असे अर्थमंत्र्यांनी सांगितलेले आहे. त्या म्हणाल्या की केंद्र सरकार 2 कोटी रुपयाची मदत करेल आणि या गृहनिर्माण प्रकल्पासाठी सवलतीच्या दराची ऑफर दिली जाणार आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.